Welcome back to my YouTube channel. तुमचं सर्वांचं स्वागत आहे भारती नर्सिंग क्लासमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे रुग्णाचे परिश परीक्षण. आता त्याच्यामध्ये सर्वप्रथम आहे परीक्षणाची तत्त्वे, प्रिन्सिपल ऑफ पेशंट. आता परीक्षणाची तत्त्वे. परीक्षण हे पार परिचारिकेच्या ज्ञानावर अस कौशल्यावर आणि अनुभवावर अवलंबून असते. आता परीक्षण कशावर अनुभवावर असते तर परीक्षण हे परिचारिकेच्या ज्ञानावर. आता त्या परिचारिकेला किती प्रकारे ज्ञान आहे हे आणि तिला अनुभव कशा प्रकारचा आहे त्याच्यावर अवलंबून असते. परीक्षण हे आजाराचे निदान क आणि प्रभावी उपचारतंत्र वापरण्यासाठी महत्त्वाचे आहे. परीक्षण सर्वात आधी पेशंटला त्याचे परीक्षण करून त्याच्या आजाराचे निदान आणि प्रभावी उपचार तंत्र वापरण्यासाठी महत्त्वाचे आहे. पेशंटचा आजार लक्षात घेऊनच त्याच्यावर आपण निदान ट्रीटमेंट देऊ शकतो. अशा प्रकारचं तंत्र वापरण्यासाठी महत्त्वाचे आहे. रुग्णांच्या उपचारांना योग्य प्रतिसाद आहे की नाही हे पाहण्यासाठी परीक्षण गरजेचे आहे. आता रुग्णांच्या उपचारांना रुग्णांना उपचार जो देण्यात येतो त्यांना योग्य प्रतिसाद आहे का नाही हे पाहण्यासाठी परीक्षण गरजेचे आहे. हेल्थ असेसमेंट ही एक सतत चालणारी प्रक्रिया असून रुग्णालयाच्या रुग्णाच्या गरजेचे पूर्ती प्रतिपूर्ती गरजेचे प्राधान्य, आहाराविषयक स्थिती आणि तत्सम कृती किंवा त्या कृतीची भविष्यातील आवश्यकता निरीक्षण जाणून घेणे हे हेल्थ असेसमेंट होय. निश्चित व अवलोकन तं तंतोतंत निष्कर्ष व भविष्यात निर्माण होणारे अथवा संभवणारे धोके टाळण्यासाठी आरोग्य परीक्षण परिशीलन करणे महत्त्वाचे आहे. कोणतीही गोष्ट पाहण्याचे किंवा निरीक्षण करण्याचे कौशल्य किंवा कु कुशलता ही परिचारिकेच्या ज्ञानावर, स्वभाव स्वभावावर असणाऱ्या श्रद्धेचे श्रद्धेवर तसेच त्या गोष्टीबद्दल वाटणाऱ्या आत्मीयतेवर अवलंबून असते. परिचारिकेने आपल्याला व्यावसायिक व नैतिक पार्श्वभूमीवर रुग्णाबद्दलची अवस्था असल्यास निश्चित अचूक निरीक्षणाने चमत्कार घडवू शकते आणि रुग्णास पूर्णपणे रोगमुक्त करू शकते. रुग्णपरीक्षणाचे महत्त्व. नेक्स्ट पॉईंट आहे त्याच्यामधला रुग्णपरीक्षणाचे महत्त्व. निग्रहपूर्वक परीक्षणामुळे रोगनिदान त्वरित होऊन तत्काळ औषधोपचार होऊ शकतो. आता निग्न निग्रहपूर्वक जरी डोळ्यासमोर असला तर निग निरीक्षण केल्यास रोग रोगनिदान हे त्वरित केलं जाते आणि तात्काळ त्याला औषध उपचार आपण पोहोचू शकतो. तर रुग्णांची सुधारणा किंवा नि बिघाड असेसमेंटमुळे लक्षात येतात. रुग्णांचे सखोल परीक्षण किंवा अभ्यास करायला त्याची मानसिक स्थिती व शारीरिक स्थिती.